किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी सन्मान योजनेचा विसावा हप्ता आपणास मिळेल का या हप्त्याबाबत स्टेटस कसं चेक करायचं संपूर्ण माहिती पहा पीएम किसान योजनेचा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल तुम्ही तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपवरून तुमच्या खात्याची स्थिती तपासू शकता पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता कसा तपासायचा एक अधिकृत वेबसाईटला भेट द्या पीएम किसान डॉट डॉट एन या अधिकृत वेबसाईटला भेट द्या दोन फार्मर्स कॉर्नर वर क्लिक करा वेबसाईटच्या मुख्य पृष्ठावर फार्मर्स कॉर्नर विभागात जा तीन लाभार्थी स्थिती बेनिफिशरी स्टेटस वर क्लिक करा फार्मर्स कॉर्नर मध्ये लाभार्थी स्थिती किंवा बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करा चार आधार क्रमांक खाते क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक निवडा तुमच्याकडे उपलब्ध असलेला आधार क्रमांक खाते क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक निवडा पाच माहिती भरा आणि माहिती मिळवा गेट वर क्लिक करा निवडलेल्या पर्यायानुसार माहिती भरा आणि माहिती मिळवा किंवा गेट डेटा या पर्यायावर क्लिक करा सहा तुमच्या हप्त्याची स्थिती तपासा तुमच्या खात्याची स्थिती स्टेटस तुम्हाला दिसेल ज्यामध्ये हप्त्याची माहिती इन्स्टॉलमेंट डिटेल्स दिलेली असेल जर तिथे तुमचे नाव असेल तर आपणास विसावा हप्ता मिळवण्यासाठी आपण पात्र आहात पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वर्ग करण्यात आली होती आता शेतकऱ्यांना विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद